In audio. तर काय काय भावांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसं आहे तुम्ही, लय भारी नवा चला तर मित्रांनो आज आपण करायचं आहे clash squad gameplay. चला तर मग बघूया काय होते, बुया करू शकतो की नाही ते. तर पहिला काय आपण ती जी एटीन गन घेतल्या, जी एटीन गन पहिला डाव जिंकला ना तर समजायचं मग आपण हळूहळू पुढं पुढं जिंकत जातोय. डाव्या साईडला एक बंदा हा आहे, तिकडे आपल्याला दिसला आहे, एवढं लांब ते जाणार नाही आहे म्हणून मी काय मारत नाही. उजव्या साईडला इकडे आपला एक बंदा आहे, ड्रॉप पण पडलाय. हळूहळू जाऊन आपण ड्रॉप, अरे लुटला आपल्याच मित्रांनो, लुटला घ्या, काय प्रॉब्लेम नाही आपल्याला. इकडनं काय करतो मी, उडी मारून मारण्याचा प्रयत्न, पंधरा पंधराच बसले आणि डॅमेज बसले. अरे मरणा, आणि तो वुकॉंग पण आला, डिवाइड झालं बघा, गोळ्या इकडे तिकडे बसलेत. आणि दोघांना पण मारलं, मी पण जंपून मारले भावांनो. अरे उजव्या साईडनं पण मला पडायला, त्याचा सोन्या चालू झालाय. अरे एकटा बंदा नॉक केलाय आपण, दुसरा बंदा इकडनं मारताय, केली आपला आता एकशे दहा एकशे दहाचा हेडशॉट बसले आणि आपण पण नॉक झाले बा. अरे त्याचा डिमिट्री चालू केला बघा, काय हे डिमिट्री अवघड गेलं की भावांनो. आपल्याला बुया करायचा आणि आता आपला एकटाच बंद राहिलाय, एकटा कोण नॉक झालाय. त्यांची चारही झालं बघा, दोघांना मारलेलं दोघांना नॉक केलं, त्याचा काहीच फायदा नाही. बघूया ह्यो काय करतोय मित्र आपला. काय भावा मारतोस का नाहीस? मारलास तर बघ, नाही तर राहू दे. नाही असं सगळेजण एक एक गोळी मारलं तरी पासून मेला. असं तर भावांनो पहिला डाव आपण हारलेला आहे, तर दुसरा डाव आपण जिंकायचा प्रयत्न करायचा भावांनो. हे कसं आहे जरा एक आलारीचं जरा वर खाली हे आहे ना, त्यामुळे ॲडव्हान्टेज लय गावते म्हणजे असं खेळताना. एन नाईन्टी फोर घेतलोय, ते टाकल्याची गण एन नाईन्टी फोर कोण माहिती आहे का, ते सायलेन्सरवाला रफेल रफेल. आता बघ इकडनं जातो पहिला वरती, फोडून काढूया डायरेक्ट, दिसला की फोडायचं बघा भावांनो. एकच टार्गेट आहे आपल्या. इकडनं चालला तो पांढरा पांढरा घातला त्याला चौतीस चौतीस पंचवीस बॉडी शॉट आणि बंदा नॉक झाला. तिथं कोण त्याचा एनिमी जायला नको म्हणजे त्याचा मित्र मित्र आला म्हणजे अवघड व्हायचं. पळून जाऊया आपण इकडनं. तर कसं आहे, आणि नंतर आणि त्याला हेल्थ दिला म्हणजे अवघड व्हायचं. डिमिट्री आहे ना त्यामुळं असतं, त्यामुळे इथं मेडिकेट वगैरे घेतलं, पण इथं बंद्याला खतम केला आहे. अरे बंदे आपले वांड आहेत की कसलं मारल्यात, एकटाच बंद राहिला त्यांचा.
इकडनं खाली उडी मारून जाऊया. ये कुठं आहे ते बघूया. इकडं डाव्या साईडनं काहीतरी आवाज आला ना. ही सगळी मित्र, ही सगळी मंडळी इकडं पाहिल्यात म्हटलं आपल्याला इकडे जायला पाहिजे. उई टायरावरून उडी मारतो का वाटलं. इकडनं यायला भावांनो, थांबा इकडे बघूया. इकडे कुठं आहे का? सगळी मारल्यात म्हणलं मी पण मारा बघतो. अरे अजून एक कुठं आहे बंद? अरे केली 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 इकडे आहेस तू, थांब तुला इकडनं का इकडनं तिकडनं जाऊया आपण. थांब. अरे अरे त्याला हाणलं, अरे हाणलो मी आणि किल त्याचं. आयसं कायसं रे, किल चोरी की अरे तूने. तर मित्रांनो असा पर अशा तऱ्हेने आपण केलेलं आहे वन वन इक्वल. आता बघूया आपल्याला चार राऊंड जिंकायचे असतात भावांनो, कुणाचे चार राऊंड होतात ते. त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला दुसरा राऊंड पण जिंकायला पाहिजे. थॉम्सन टाकलाय, थॉम्सन घेतलाय त्यानं, थॉम्सन नाही थॉम्सन, थॉम्सन. आपल्याकडे आता सध्या दोन गण आहेत, एक आहे ती एन नाईन्टी फोर आणि दुसरी आहे ती P N ninety P ninety P N ninety one. Sorry इकडनं बघूया इथं. अरे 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 पडलो बॉम्बला. राहू दे आता इकडनं जाऊया, आपला प्लॅन निसकटलाय. इकडनं कोण दिसते का, जर नू वॉक करायचं, कोण दिसलं ना फाड फाड हाणून टाकायचं. पी नाईन्टी गन पण खतरनाक आहे माझ्याकडे, स्किन वांड आहे आपल्याकडे. अरे कुठं आहे तो, कुठे आहे बंदे? मी बंदे बघूस आमच्या माणसानं ड्रॉप पण उठला आणि एकट्याला नॉक पण केला. अरे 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 मला मारला. एकशे अठ्ठावीस हेडशॉट बसला भावानं, त्याला खतम करून टाकायचा प्रयत्न करू. अरे तू काय दिसना की आलो का लावलो जरा उगाच हेल्थ घेऊया. आणि कुठं आहे, आणि कुठं, आणि कुठं, आणि कुठं मेलो बाबा. अरे वरती आहे, वरती आहे. हा, वरच्याला पण नॉक केलाय भावांनो. कसं आहे गडी वांड आहे की नाही आपण. एन नाईन्टी फोरची स्किन पण खतरनाक आहे हो. तसं मला जमते थोडं थोडं खेळायला, पण दाखवून देत नाही हो, हुशार असलं. <laughs> वरती आहे, वरच्याला मारायचं. कोणतर मारलं बघा, मी डॅमेज दिलो, दुसरं कोणतर मारलं. ट्रिपल किल केलाय आपण यात, माहिती आहे काय. तशा तऱ्हेने दुसरा राऊंड पण आपल्या हातातच आहे. इकडं ही ती पडकी जहाज आहे ना, ते बोटीवरती आपल्याला इकडे आता आहे. बघूया कसं कसं काय. माझं बोटवरचं कसं असतंय माहिती काय, पहिले इनिंग बघायचं आणि मग नंतरच हालचाल करायची इकडे तिकडे कसं काय. तर एन नाईन्टी फोर टाकूया आणि एम फोर ए वन घेऊया. M four A one lightning नाही, M four A one earth आहे, स्किन अर्थ आहे ना एम फोर ए वनची. काय करतो आता मी इकडनं दरवेळी कसं करतो, इकडं पहिला बघतोय कोण बंदा दिसला तर त्याला इथंच आणायचं. अरे रे तेवीस तीस असे बॉडी डॅमेज पडले, अजून कोण माराल तर बघा काय. आता काय करतो मी इकडनं इकडे डबक्याच्या वाचून इथनं जरा उजव्या साईडनं मारलं, थांब पट्ट्या पी एन नाईन्टी तुला नाही एम फोर ए वन मारायला पाहिजे. हा एम फोर ए वनचा बसलाय बघा डॅमेज याला, इथेच खतम करू. एकशे चार नॉक झाल्यानंतर त्याला एकशे चारचा हेडशॉट बसलाय. अशा तऱ्हेने एक किल तर केलोय, अजून बाकीचे तिघं कुठं आहेत? आणि आमचे दोघं बंदे दोघं बंदे गेले. एकटा बंदा कुठं आहे कुठं? अरे तिकडे आहे. एकटा बंदा नॉक झालाय. ए नॉक होतोय काय? पट्टकन ग्लुवाल घातलो सेफ्टीसाठी. इकडनं आणले एकशे एक्कावन्न. इकडनं इकडे बंदा आलाय. अरे ग्लुवाला लागले. आणि याला पण हाणलं. दोनशे अठराचं हेडशॉट बसलं भावांनो, मारून खतम करून टाकूया. येऊ. अशा तऱ्हेने एकच बंदा राहिला आहे. मेडिकेट मारतो मस्तपैकी. तो एक बंदा कुठं आहे हुडकूया आणि गोळ्या घालूया. काय म्हणता भावांनो? अरे पाण्यात कुठं पोहोच चाललायस? हे तर तुला अरे बसनच की पाण्यात. भाई गो डैमेज दिया मैंने, किल चोरिया फिर तुमने. चल असू दे असू दे, जाने दे जाने दे. क्वाड्रा किल झालं असतं वाटलं मला भावांनो जर मारलो असतो तर. एस आता काय करूया, या पी एन नाईन्टी बास. आता आता आपण घेऊया आपली गन कुठली, M P forty. M P forty ना आता हाणायचं आहे आपण. तर भावांनो तुम्हाला व्हिडिओ कसं वाटत आहे? जर चांगला वाटत असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा भावांनो, कारण मला पण तेवढं मोटिवेशन मिळेल. इकडनं बघतो मी इकडं पहिला या बॉक्सजवळ मी पण थांबतोय किंवा माझी पण जागा इथंच आहे. इथनं कोणी एनिमी यायला का बघायचं. दिसला की ठोकायचं. तो पांढरा पांढरा यायला, त्याला पण आणले. अरे म्हणजे कसं ऑब्स्टॅकलमध्ये आला त्यामुळे नीट दिसेना ना, लपत लपत यायला. एमच धरणं त्यावर. होय थांब रे, इकडनं पळून जाऊया आपण. इकडनं पाठीमागून त्यांना ना हे करूया आपण, डॅमेज देऊया. अरे एकोणतीस एकोणतीस डॅमेज दिलो याला. आणि तो ड्रॉप लुटून हुशार आहे बघा. इथनं आपण काय करूया, नेड करण्याचा प्रयत्न करूया. नेड केलो आणि एकावन्नचं एकावन्न नाही हे. आणि हे नेडमध्ये सुद्धा नॉक झालेला आहे भावांनो. सही नेड असं करायचं असते. एक किल तर केलो आपल्या बंद्यांनी, अजून एकट्याला पण नॉक केला आणि दोघं राहिल्यात. थांबत्या दोघांना ना केली केलीला पण एक नॉक केला आहे आणि मस्तपैकी ग्लुवाल घालून आपण तर सेफ झालोय. अजून एकटा बंद्याची वाट बघत आहे आपण. कुठं ते कोरोना आहे वाटतं, नाही कोरोना नाही काय, त्याला पण आणलं बाबा. आणि असं तर नाही किल केला आहे आपण सगळं भावांनो. एक दहा किल झालं असतील तर आपण केला भावांनो बुया. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला असेच व्हिडिओ पाहिजे असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.